वर्क फ्रॉम होम करून कंटाळून शेवटी मी माझ्या मैत्रिणीला म्हटलं की अगर इस बोरिंग ज़िंदगी को कोई सहारा दे सकता है ना, तो वो सिर्फ और सिर्फ खूबसूरत नज़ारे ही हो सकते हैं. असं म्हणून आम्ही बॅग पॅक केली आणि इको फ्रेंडली क्लबसोबत निघालो kokan ट्रिपला. आणि हे बघताय, इथेच आम्ही राहिलो होतो. किती मस्त आहे ना हे. In Konkan also as usual we ate poha and स्टेटससाठी photos आणि व्हिडिओज हे तर मस्टच होतं, कारण मोबाईल स्टोरेज जसं जसं भरत जाईल तशी तशी आमची डोकी शांत होणार होती.
सुंदर फोटो येईल असा फोटो काढायचा का आपण? कसं दिसतंय हे? हसू नको.
प्रवास करून हर्णे dapoli रोडवरून आसूद बागेत पोहोचलो. पोहोचताच लहानपणी चित्रात पाहिलेली कौलारू घरे दिसली. माझंही असं एक छोटंसं घर असावं असं नेहमी वाटतं. अरे विसरलेच, मी तर ठिकाणच नाही सांगितलं. आम्ही चाललो होतो निसर्गाच्या कुशीत लपलेलं आसूद गावातील keshavraj mandir बघायला. छोटी छोटी कोकणी घरं आणि त्यांच्या छतावर वाळत घातलेल्या सुपाऱ्यांना बघत बघत चालताना कसलं भारी वाटत होतं म्हणून सांगू.
आलोय केशवराज मंदिरकडे. असं म्हणतात की 5000 वर्षांपूर्वी पांडवांनी एका रात्रीमध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. तर एवढ्या हिरव्या गार जंगलामधून ही छोटीशी पायवाट चालली आहे.
सुकलेली रंगीबेरंगी पाने निवांतपणे या पायवाटेवर पहुडली होती. त्यात कोवळ्या उन्हात तर त्यावर सोनेरी छटाच पसरली होती. दगडांची नीटनेटकी माळ आणि त्याभोवती उंचच उंच नारळाच्या, सुपाऱ्यांच्या, फणसाच्या आणि पोपळीच्या झाडांची मैफिल. आहाहा, काय सांगू, किती छान वाटत होतं. सकाळचं शुभ्र वातावरण, ऊन आणि सावलीची पसरलेली चादर आणि मंदिरातून निघणारा मंद प्रकाश. वाटतंय ना एका चित्रात दाखवल्यासारखं? हे आहे keshavraj mandir.
नमस्कार, मी केशवराज मंदिरचा पुजारी व व्यवस्थापक विलास विष्णू देकोलकर. केशवराज मंदिर हे साधारण पांडवकालीन मंदिर आहे. पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलेलं आहे. साधारण 5000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आणि कार्तिक एकादशीला इथे नेहमी उत्सव असतो. वर्षातून 2 उत्सव होतात, कार्तिक शुद्ध एकादशी व कार्तिक कृष्ण एकादशी. कार्तिक शुद्ध एकादशी, एकादशी ते चतुर्थी 4 दिवस 4 ते 6 कीर्तन असतं. त्रिपुरी पौर्णिमेशी महाप्रसाद असतो आणि पहाटे ललिताचं कीर्तन असतं. आणि कार्तिक कृष्ण एकादशीला एकादशी द्वादशी 2 दिवस कीर्तन 4 ते 7, त्रयोदशीला महाप्रसाद आणि पहाटे 5 ते 7 ललिताचं कीर्तन असतं. आणि विष्णूची मूर्ती आहे काळ्या पाषाणाची, तिच्या हातात शंख चक्र आणि गदा अशी विष्णूची आयुध आहेत. आणि हे पाणी याचे 12 महिने असतं. वर आंब्याचं झाड आहे, त्याच्या मुळापाशी तो झरा आहे, कंटिन्यू चालू होतो 12 महिने 24 तास. आणि श्रींच्या सेवेसाठी माझी आता ही 14वी पिढी आहे. आणि
या मंदिरात विष्णूची दगडाची मूर्ती आहे. हे मंदिर जरी छोटंसं असलं ना तरी इथला साधेपणा, शांतता मनाला भारावून टाकते. येथे दगडी गोमुखातून 12ही महिने एकदम गोड पाण्याचा झरा वाहतो. तो वर डोंगरातून एका आंब्याच्या झाडाच्या मुळांपासून येतो.
हे बघा फणस, किती छोटस आहे ना एकदम. किती मोठं होत असेल ना हे, किती सुंदर आहे. वाव, सुंदर जंगल आहे.
हा पाण्याचा झरा जिथे आहे ना त्यावर एक लाकडी ब्रिज होता. गारंबीचा बापू या कादंबरीमध्ये याला छान दर्शवलं आहे. आणि याच कादंबरीवर आधारित चित्रपटात डॉक्टर काशीनाथ घाणेकरांनी गारंबीचा बापू खूपच छान रंगवलाय. असं हे छोटंसं ठिकाण मनात साठवून आम्ही निघालो वेळास या कासवांच्या गावाला. रस्त्यालगतच वेळास बीच दिसताच आम्हा कडक उन्हाळ्याचे चटके सोसणाऱ्या सोलापूरकरांना किती अप्रूप वाटलं म्हणून सांगू.
एवढं केल्यावर जेवण तर अस्सल कोकणीच पाहिजे. 4-5 वाट्या सोलकढी पिल्यावर मनाला शांती भेटली. जेवण झाल्यावर चालण्याची पंचायत जरी झाली तरी धीर न सोडता कासवांच्या गतीनं आम्ही वेळास बीचला जायला निघालो.
हे आहेत माझे दोन फ्रेंड्स. एक
नमस्कार, माझं नाव अजित आहे. इको फ्रेंडली क्लबच्या ऑर्गनायझरमध्ये कमिटीमध्ये मी आहे. आता आम्ही चाललो आहे वेळास बीचला. माझ्यासोबत माझी मैत्रीण आणि माझी मैत्रीण, माझ्या दोन्ही बहिणी आहेत. मस्त धमाल आपण करत जाणार आहोत. जरा चालत चालत बोलूया आपण.
चला चला.
दुपारपासून खूपच गरम होत होतं आम्हाला, पण आता या ठिकाणी आल्यानंतर अतिशय थंड वातावरण जाणवायलं आहे. खूपच दाट जंगल आमच्या आसपास आहे, शेजारून नदी वाहते आणि समोर बीच आहे. मस्त थंड वारा आमच्यासमोर आता येतोय आणि आम्हाला उत्सुकता आहे कासवांच्या पिलांना बघण्याची. त्यासाठी आम्ही कासवांच्या गतीने हळूहळू हळूहळू जात आहोत.
Yes yes, <laughs> good good.
Thank you, thank you.
दरवर्षी हजारो कासवं समुद्राच्या किनाऱ्यावर दूर आपली अंडी देण्यासाठी येत असतात. नोव्हेंबर ते मार्चमध्ये एका वेळी 80 ते 150 अंडी एक kasav देतं, पण सेफ्टी इश्यूजमुळे त्यांना रिलोकेट करण्यात येतं. आणि हे काय, आज तर लॉटरीच लागली. 4 ते 5 कासवांची पिल्लं त्या टोपली खालून निघाली. हे छोटेसे जीव बाहेर येताच त्यांना एका टोपलीत कलेक्ट केलं जातं.
आणि समुद्राच्या दिशेने सोडण्यात येतं. कसं असतं ना आपल्या माणसांचं, आपण आयुष्यभर स्वतःला किंवा जवळच्या व्यक्तींना प्रोटेक्ट करण्याचा किती प्रयत्न करतो, पण ही छोटी कासवांची पिल्लं आईविना या निसर्गाला समर्पित होऊन एका विशाल दुनियेत जाताना थोडीही घाबरत नाहीत. कदाचित याची शिकवण त्यांना जन्मजातच आईकडून भेटली असेल, नाही? या छोट्या पिल्लांना समुद्राला मिठी मारतानाचा प्रसंग बघून एक शिकवण तर जरूर भेटली की गो विथ the flow, न घाबरता, न थांबता आणि न रडता. अशी समुद्रावरची संध्याकाळ कदाचितच मी कधी पाहिली असेल.